जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
अयोध्येत साकारण्यात आलेल्या प्रभू श्रीरामाच्या भव्य मंदिर उद्घाटन सोहळा आणि रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर कणकवली तालुक्यातील खारेपाटण शहरात सर्वत्र विद्युत रोषणाई आणि ठिकठिकाणी उभारण्यात आलेल्या प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रतिमांनी आकर्षक फुलांच्या सजावटीने आणि रांगोळ्यांनी संपूर्ण खारेपाटण शहर भगव्या पताकांसह भक्तिमय झाले होते. यावेळी खारेपाटण बाजारपेठेतून काढण्यात आलेल्या प्रभू श्रीरामाच्या पालखी सोहळ्यात खारेपाटणमधील सर्वधर्मीय नागरिकांनी सहभाग घेतला होता. तर प्रभू जय श्रीरामाच्या घोषणेने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. रामलल्ला प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर खारेपाटण शिवाजी पेठ येथील श्रीदेव विष्णू मंदिरात मुख्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर गावातील सर्वच मंदिरांमध्ये विविध कार्यक्रमांसह विद्युत रोषणाई तसेच सडा रांगोळी काढण्यात आली होती. सकाळी साडेनऊ वाजता खारेपाटण केदारेश्वर मंदिर ते गणेश मंदिर बंदरवाडी खारेपाटण बाजारपेठ मार्गे अशी प्रभू श्रीरामाची सुंदर फुलांनी सजवलेली पालखी शेकडो भक्तांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. बंदरगाव येथील पालखीचे भक्तिभावाने महिलांनी स्वागत केले आणि पुन्हा श्रीरामाची पालखी वाजत गाजत शिवाजी पेठ खारेपाटण येथील श्री विष्णू मंदिरात आणून प्रभू श्रीराम मूर्तीचे पूजन डॉक्टर शंकर राणे आणि डॉक्टर सुप्रिया राणे या उभयतांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर या मंदिरात नाधवडे येथील श्री गोखले बुवा यांनी प्रभू रामचरित्रविषयी सुश्राव्य कीर्तन सादर केले. यानंतर सामूहिक आरती करण्यात आली. यामध्ये गावातील सर्व महिला, पुरुष, युवक, युवती, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक यांनी सहभाग घेतला होता. तसेच रामरक्षा स्तोत्रपठण देखील घेण्यात आले. उपस्थित सर्वांना गोड प्रसाद वाटण्यात आला. या कार्यक्रमाला खारेपाटण सरपंच सौ प्राची इसवलकर, माजी सरपंच श्री रमाकांत राऊत, ज्येष्ठ कार्यकर्ते मधुकर गुरव, प्रवीण लोकरे, मंगेश गुरव, संतोष रानडे, डॉक्टर बलराज येळकोटे, अतुल देवस्थळी, संकेत देवस्थळी, सुभाष देसाई, संजय धाकरस, राजू ठाकूर देसाई, संकेत शेटे, चंद्रमोहन शिंदे, प्राजल कुबल, नाना कोळसुलकर, ऋषिकेश जाधव, राजू वरुणकर, अमोल गुरव, तेजस राऊत, किरण कर्ले, किशोर माळवदे, विजय देसाई, नंदकिशोर कोरगावकर, प्रशांत गाठे, उज्ज्वला चिखे, श्रद्धा देसाई, दीपा रानडे यांसह अनेक मान्यवर, ग्रामस्थ, सर्वधर्मीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर सायंकाळी खारेपाटण येथील श्रीदेव कालभैरव मंदिर व श्रीदेव धनी रवळनाथ केदारेश्वर मंदिर येथे असंख्य दिवे लावून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. तर या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर कणकवली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शरद देठे, खारेपाटण पोलीस दूरक्षेत्राचे प्रमुख उद्धव साबळे, श्री पराग मोहिते विशेष करून उपस्थित होते. अस्मिता गिडाळे, kokan now, Kharepatan.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.